या चार लोकांनी चुकूनही होलिका दहन पाहू नये. जीवनात अनेक प्रकारची संकटे येऊ शकतात. नमस्कार, life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. हिंदू धर्मशास्त्रानुसार होलिका दहनाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मान्यतेनुसार या अग्नीमध्ये सर्व दुष्कृत्यांचा नाश होतो. त्याचवेळी होलिका दहनाच्या वेळी अनेक नकारात्मक शक्ती आणि वाईट शक्तींचा देखील नाश होतो असाही समज आहे. परंतु याच कारणामुळे या दरम्यान वातावरणात नकारात्मक ऊर्जा देखील असतात. त्यामुळे अशा वेळी काही लोकांनी काळजी घ्यायची आहे. जाणून घेऊया असे कोणते आहेत ते चार लोक. शास्त्राप्रमाणे सुनेने सासूसोबत होलिका दहनाची पूजा करू नये. सासू सुनेने होलिका दहन पाहणे आणि पूजन करणे खूप मोठे पाप मानले जाते. या नियमाकडे दुर्लक्ष करणाऱ्यांमध्ये सासू सून यांच्या नात्यात नेहमी भांडणे होतात आणि त्यांचे परस्पर प्रेम कमी होते. गर्भवती महिलांनी देखील होलिका दहनाची पूजा करणे किंवा होलिका जळताना पाहणे चांगले नसल्याचे मानले जाते. याचा परिणाम त्यांच्या येणाऱ्या बाळावर होऊ शकतो. होळीपूर्वी होलिका दहन पाहणे आणि त्याची पूजा करणे शुभ मानले जात असले तरी त्यामुळे नवजात बाळाला त्या जागी घेऊन जाणे योग्य नसल्याचे म्हटले जाते. असे मानले जाते की ज्या ठिकाणी होलिका दहन केले जाते तेथे नकारात्मक शक्तींचा धोका असतो. अशातच नवजात बाळाला होलिका दहन होणाऱ्या ठिकाणी घेऊन जाण्यास सक्त मनाई राहते. तसेच नवविवाहित महिलांनी होलिका अग्नी कधीही पाहू नये असे शास्त्रात सांगण्यात आले आहे, कारण ते त्यांच्या वैवाहिक जीवनात अडचणी आणि कुटुंबात संकटांना आमंत्रण देते. होळीला हे करणे आपण कटाक्षाने टाळावे. सनातनाच्या मान्यतेनुसार होलिका दहनाच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीला उधार देऊ नये, कारण यामुळे घरातील कृपा नाहीशी होते. त्या व्यक्तीला विविध प्रकारे आर्थिक समस्यांना देखील यामुळे सामोरे जावे लागू शकते. होलिका दहनाच्या दिवशी आईचा अनादर करू नका. शक्य असल्यास आपल्या आईला काहीतरी भेटवस्तू द्या. असे केल्याने श्रीकृष्णाची कृपा तुमच्यावर सदैव राहील. होलिका दहनासाठी आंबा, पिंपळ आणि वडाचे लाकूड कधीही वापरू नये. ते जाळल्याने नकारात्मकता येते. तुम्ही फक्त उंबर आणि एरंडीचे लाकूड यासाठी वापरू शकतात.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषय माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.